बुद्धवंदना कार्यक्रमात आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण सर्वप्रथम तथागत भगवान गौतम बुद्ध डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा पूजन करूया. त्यानंतर दहा मिनिटाचं आनापानसती होईल. त्याच्यानंतर नेहमीप्रमाणे वंदना होईल. आज आपल्याकडे एक उत्तम शंकर सोन सोनकांबळे एक नवीन उपासक आलेले आहेत. त्यांनी असा संकल्प केला आहे की आजच्या वंदनेच्या निमित्तानं ते तथागत भगवान गौतम बुद्ध परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पूजा करतील आणि ते
काय व्यसन असेल सुटणार आहे.
त्यांना एक व्यसन आहे, तर ते व्यसन सोडण्याचा त्यांचा संकल्प आहे. आपण सगळेजण त्यांना आज या सं संकल्पाला त्यांच्या दृढ करण्यासाठी मी सर्वप्रथम त्यांनाच वंदन विनंती करतो, त्यांनी तथागत भगवान गौतम बुद्ध परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पूजा करावी. हम्म. बस बस. हा, बाय बाय बाबा. हा. हार घाला. आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा.
विश्वरत्न बोधिसत्व महामानव डॉक्टर आंबेडकरांचा.
दुतियंपि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियंपि संघं शरणं गच्छामि। तृतीयंपि बुद्धं भगवतो सावकसंघो यदिदं चत्तारि पुरिसयुगानि अट्ठ पुरिसपुग्गला एस भगवतो सावकसंघो आहुनेयो पाहुनेयो अञ्जलिकरणीयो अनुत्तरं पुण्यक्षेत्रं लोकस्साति। संघं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि। ये च संघा अतीता च ये च।
संघा अनागता पच्चुपन्ना ते संघा अहं वंदामि सर्वदा. नात्थि मे सरणं अय्यं संघो मे शरणं वरं. एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम्. उत्तमङ्गेन वन्देहं संघच्च द्विजोत्तमं. संघे यो कलितो दोषो संघो खमतु तं ममं. यं किञ्चि रतनं लोके विजति विविधा.
पण तुम्हाला.
तेव्हा या ठिकाणी जमलेली माझी सर्व आहे, जोडून कळकळीची विनंती आहे की आपण सर्वांनी येऊन त्या ठिकाणी कार्यक्रमाच्या स्थळी येऊन भेट द्यावी आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही नम्र विनंती आहे.